ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti T V Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक. मराठा विरुद्ध ओबीसी प्रस्थापितांचं राजकारण क्रमशः शहात्तर. करून राजाने त्याला तात्काळ हद्दपार करावे. विस्रब्ध ब्राह्मण शूद्रब्ध द्रव्योपादानमाचरेत नाही तस्यास्ति किंचित्सत्त्वं भर्तुर्हार्येत धनं हिंसः. ब्राह्मणाने शूद्राकडून खुशाल द्रव्य, पैसे हिरावून घ्यावेत. शूद्राचे मालकीचे व स्वतःचे असे काहीच नसते. त्याचे सर्व द्रव्य, पैसे मालकाने हिरावून घेण्यास योग्य असते. म्हणजेच मनुस्मृती संहितेचा शूद्रास धनसंचय करण्यास विरोध होता. यावरून आपल्या लक्षात येते की अनेक वर्षांपासून जातीआधारित शोषण, दमन आणि भेदभावी व्यवहार शूद्रातिशूद्र आणि स्त्रियांसोबत खुशालपणे करण्यास परवानाच होता. असं करणाऱ्यास बक्षीसही मिळत असे व आजही मिळत आहे. वर्तमानात आपल्या आजूबाजूला विशेषतः राजकारणात अनेक उदाहरणे पाहायला मिळतात. मात्र अपराधीस शिक्षेची तरतूद नव्हती, अशी मनुस्मृतीसारख्या अनेक धर्मग्रंथांनी आवर्जून सांगितले आहे. आपण इतिहासात डोकावले तर संपूर्ण देश परकीय सत्तांच्या गुलामीत राहिला आहे. याची उच्च जातींनी काळजी न वाहता निम्न जातीच्या शोषण, अन्याय, अत्याचारातच धन्यता मानली जाते. आजही जातीयतेचे विष भारतीय समाजातील चालीरीती, रूढी, परंपरा आणि व्यवहारात अस्तित्वात असल्याचं पदोपदी आढळतंय. मनुस्मृतीच्या भयावह अंधार युगाच्या दंडसंहितेला आधुनिक भारतात महात्मा ज्योतिराव फुले यांनी हादरा दिला. भारतात पहिल्यांदा महात्मा ज्योतिराव फुले यांनी आरक्षण धोरणाची पायाभरणी केली. प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकीकरणाच्या माध्यमातून आरक्षण विषयक संकल्पना ब्रिटिश सरकारसमोर मांडली. शूद्रातिशूद्रांना शिक्षणात आवड निर्माण व्हावी म्हणून विशेष बक्षिसांची व शिक्षण सवलती सोबत सरकारी नोकऱ्यातही जा जातीच्या प्रमाणात नोकऱ्या मिळाल्या पाहिजे अशी भूमिका त्यांनी घेतली होती. ते गुलामगिरी ग्रंथात म्हणतात, अनुवाद स्वतः लक्षून, सांगतो खरे निक्षून, सर्व जाती निवडून घ्यावाब्या प्रमाण, द्यावी कामे नेमून, होईल सुख साधन. चाल घालितो पदरी चुकीस, नेमितो एका जातीस, प्रवेश नाही शूद्रास. चाल एका जातीचे सर्व मिळून नाडीती, बाकीचे तोंडाकडे पाहती, ज्योतिराव बोधी करुणे एक जात भरती, भरिती होळकरी पोती. छत्रपती शाहू महाराजांनी अस्पृश्य दलितांना शिक्षण तर खुले केले, वसतिगृहे काढलीत, शिष्यवृत्ती सुरू केली. तसेच बहुजनांसाठी सव्वीस जुलै एकोणीसशे दोन साली आपल्या कोल्हापूर संस्थानात सन्मानाच्या जागी नोकऱ्यात पन्नास टक्के प्रतिनिधित्व दिलं. पुढे एकोणीसशे वीसमध्ये त्यांनी राखीव जागांचे प्रमाण वाढवले. शाहू महाराजांनी नगरपरिषद निवडणुकीत प्रत्येक जातीतून लोकसंख्येच्या प्रमाणात राखीव मतदारसंघाची निर्मिती केली. निवडून आलेल्या सत्तेचाळीस उमेदवारांमधून दत्तोबा पोवार यांचा या चांभार जातीच्या उमेदवारास नगराध्यक्ष केलं. खऱ्या अर्थानं त्यांनी सामाजिक न्यायाची प्रस्थापनाच केली.
डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराजांच्या विचाराला गतिमान केले. त्यांनी अनुसूचित जाती जमातींना लोकसंख्येच्या प्रमाणात शिक्षण व नोकरीत राखीव जागा आणि राजकीय हक्कांशिवाय खरी समता अस्तित्वात येणार नाही या भूमिकेतून राजकीय आरक्षणाची घटनात्मक तरतूद केली. पण या जातीअतिरिक्त असंख्य अशा जाती आहेत ज्या आपल्या हक्क अधिकारांपासून कोसो दूर होत्या. डॉ. बाबासाहेब आंबेडकर या जातींनी या जातींना एसईबीसी मागास जाती संबोधून त्यांच्या उत्थाना उत्थापनासाठी निश्चित असा कार्यक्रम राबवावा म्हणून भारतीय राज्यघटनेत तीनशे चाळीसाव्या कलमाची तरतूद केली होती. त्याचप्रमाणे डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी पाठपुरावा करूनही या मागण्यांसाठी सरकार आयोग नेमत नाही, त्यांच्या उत्पन्नासाठीचा कार्यक्रम राबवत नाहीत उत्थानासाठीचा कार्यक्रम राबवत नाही. शेवटी नाराजी व्यक्त करून त्यांनी ओबीसींसाठी आपल्या केंद्रीय कायदा मंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. याची शिफारस याची फारशी चर्चा झाली नाही. कारण स्पष्ट आहे. ओबीसी मोठी जनशक्ती असल्याने त्यामधून ओबीसी जागृत होतील आणि आपल्या वाट्याची मागणी करतील. परिणामी प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरूंनी एकोणीसशे त्रेपन्न साली काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली भारतभरातील जातींचे मागासलेपण शोधण्यासाठी राष्ट्रीय मागासवर्ग आयोग नेमला. या आयोगानं भारतभर सर्वेक्षण करून एक महत्त्वपूर्ण अहवाल साकार सरकारला सादर केला. परंतु जातीवादी काकासाहेब कालेलकर यांनी खास टिप्पणी करून यात ओबीसींच्या आरक्षणाला विरोध दर्शवलाय. त्याप्रमाणे सरकारनं कालेलकरांचे ऐकून ओबीसींचा घात केला. त्यानंतर सरकारांनी हीच परंपरा पुढे कायम ठेवली. सन एकोणीसशे सत्याहत्तर साली काँग्रेस तर मोरारजी देसाई हे प्रधानमंत्री झाले. सरकारमध्ये निवडून आलेल्या ओबीसी खासदारांचा प्रभाव असल्याने जनता दलाच्या जाहीरनाम्यापासून नुसार ओबीसींना आरक्षण मिळेल असे वाटले. पण झाले उरफाटेच. ओबीसींसोबत पुन्हा डावपेच आखला गेला. काकासाहेब कालेलकर आयोग बासनात गुंडाळून पुन्हा एकोणीसशे एकोणऐंशी साली बिदेश्वरी प्रसाद मंडल यांच्या.